नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, market road, Miraj. Mobile number 7030785757.
मृत आईच्या पाया पडला आणि मुलगा गेला बारावीच्या परीक्षेला. आईच्या पायाशी हॉल तिकीट ठेवून घेतला आशीर्वाद आणि गेला परीक्षेला. बारावीच्या परीक्षेच्या एका पेपरच्या दरम्यान एक विद्यार्थ्यासोबत मात्र अतिशय दुःखद प्रसंग घडलाय. पेपरच्या दिवशी त्या विद्यार्थ्याच्या आईचा मृत्यू झाला आणि आईच्या निधनानंतरही विद्यार्थ्यानं आपलं दुःख बाजूला ठेवून बारावीच्या परीक्षेचा पेपर दिलेला आहे. बारावीच्या परीक्षेला निघण्यापूर्वी त्यानं मयत आईच्या पायाचं दर्शन घेतलं. तो बोर्डाची परीक्षा द्यायला निघाला. सध्या या घटनेचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून या विद्यार्थ्यासोबत घडलेल्या या दुःखद घटनेमुळे मात्र हळहळ व्यक्त होतीये. ही घटना आहे तामिळनाडूमधील तिरुनेलवेली या गावामधील. या ठिकाणी बारावीत शिकणाऱ्या सुनील कुमार नावाच्या विद्यार्थ्याचा बारावीचा पेपर होता. अगदी सकाळी 11च्या सुमारास पेपर असतानाच त्याच्या आईचं दुःखद निधन झालं. आपल्या डोक्यावरील आईचं छत्र हरपून देखील सुनील कुमारनं धाडस दाखवत इयत्ता बारावीचा पेपर देण्याचा निर्णय घेतला. घरातून बाहेर पडण्यापूर्वी त्यानं परीक्षेचं हॉल तिकीट आईच्या पायाजवळ ठेवून आशीर्वाद घेतला. त्यानं आईच्या पार्थिवाला हात लावून "आई, थोडा वेळ थांब, मी परत येईन" असं म्हणत सुनील कुमार हा बारावीच्या परीक्षेसाठी रवाना झाला. एका बाजूला सुनीलवर दुःखाचा डोंगर जरी कोसळलेला असला तरी देखील त्यानं हा नवा आदर्श घालून दिलाय. त्यानंतर सुनीलचा पेपर संपल्यानंतर त्याच्या आईच्या पार्थिवावर दुपारच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले.